नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण L L B C E T three year आणि L L B C E T five year करता काय महत्त्वाची अपडेट आपल्याला या वेबसाईटवर आलेली आहे ती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर law C E T three year आणि लॉ सी ई टी फाईव्ह इयरची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेग्युलर येणाऱ्या अपडेट्स यावर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सी ई टी सेलच्या C E T cell dot Maha C E T dot O R G या अधिकृत वेबसाईटवर आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अधिकृत वेबसाईटवर आल्यानंतर आपण खाली स्क्रोल जर केलं तर हायर एज्युकेशनमध्ये दोन नंबरची जी पी डी एफ आहे तर ती आपल्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये L L B C E T three year आणि L L B C E T five इयरचे marking scheme change झालेली आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपण डायरेक्टली त्या पी डी एफवर जाणार आहोत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलने या पी डी एफच्या माध्यमातून आपल्याला कशा प्रकारे मार्किंग स्कीम चेंज झालेली आहे ती आपल्याला दिलेली आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही पी डी एफ आपल्याला सी ई टी सेलच्या अधिकृत वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. Public notice, change in marking scheme of L L B three year and L L B five year C E T दोन हजार पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे ते आता आपण पाहणार आहोत. In accordance with the above subject, the government has amendment the marking scheme to conduct a state common entrance test exam for L L B three year and L L B five year courses from the academic year two thousand twenty five to twenty six. Therefore, the C E T exam for the courses L L B C E T three year and L L B C E T five year will be conducted for one hundred twenty marks instead of one hundred fifty marks. The syllabus, weightage of components and duration of the examination will be the same as before. For example, one hundred twenty-two minutes. The candidates are advised to take a note of this change. विद्यार्थी मित्रांनो, मार्किंग स्कीम कशा प्रकारे बदललेली आहे याची संपूर्ण माहिती या नोटीसमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता मार्किंग स्कीम कशा प्रकारे चेंज झालेली आहे याची संपूर्ण माहिती इथे पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, updated marking scheme for L L B three year C E T दोन हजार पंचवीस. आता दोन हजार पंचवीसच्या सी ई टीमध्ये कशा प्रकारे L L B C E T three year करता मार्किंग स्कीम चेंज झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, legal aptitude and legal reasoning चोवीस प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क्स असणार आहे. अशा प्रकारे लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंगचे तुम्हाला चोवीस प्रश्न असणार आहे चोवीस मार्क्ससाठी. त्याचबरोबर general knowledge with current affairs तुम्हाला असणार आहे, बत्तीस प्रश्न असणार आहे, प्रत्येक प्रश्नाला एक गुण, अशाप्रमाणे बत्तीस मार्क्स तुम्हाला इथे असणार आहे. त्यानंतर लॉजिकल अँड ॲनालॉजिकल रिझनिंगला चोवीस प्रश्न असणार आहेत आणि चोवीस मार्क्स असणार आहेत. त्याचबरोबर इंग्रजी भाषेसाठी चाळीस प्रश्न असणार आहेत आणि चाळीस मार्क्स असणार आहेत. एकूण एकशे वीस प्रश्न असतील, त्याकरता दोन तास तुम्हाला दिलेले असतील. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर एकशे पन्नास प्रश्नांची सी ई टी व्हायची, तर आता एकशे वीस प्रश्नांची सी ई टी होणार आहे आणि त्याकरता तुम्हाला दोन तास दिलेले असणार आहे. याखाली आपण पाहू शकता, the question will be objective multiple choice question with four option. प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असणार आहेत. There is no negative marking. Negative marking scheme नसणार आहे. The time allotted is two hours, for example one hundred and twenty minutes. दोन तास तुम्हाला परीक्षेसाठी असणार आहे. The questions will be English and Marathi. इंग्रजी आणि मराठी भाषेत तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहे. मोड ऑफ एक्झामिनेशन ऑनलाईन. परीक्षा ही तुमची ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला कॉम्प्युटरवर क्लिक करून प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. त्याचप्रमाणे एल एल बी फाईव्ह इयरचं देखील मार्किंग स्कीम चेंज झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, legal aptitude and legal reasoning करता तुम्हाला बत्तीस प्रश्न असणार आहे आणि बत्तीस गुण असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला एक गुण याप्रमाणे. General knowledge with current affair यामध्ये चोवीस प्रश्न असणार आहेत. प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क असणार आहे. असे एकूण चोवीस मार्क्ससाठी तुम्हाला G K and current affair असणार आहे. लॉजिकल अँड ॲनालॉजिकल रिझनिंग याकरता बत्तीस प्रश्न असणार आहे आणि एकूण मार्क्स असणार आहे बत्तीस. इंग्रजी भाषेकरता चोवीस प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण याप्रमाणे चोवीस मार्क्स असणार आहेत. त्याचबरोबर बेसिक मॅथमॅटिक गणिताकरता आठ प्रश्न असणार आहेत आणि आठ मार्क्स त्याकरता असणार आहेत. अशाप्रमाणे एकशे वीस प्रश्नांची ही परीक्षा होणार आहे आणि याकरता तुम्हाला दोन तासांचा वेळ दिला जाणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग स्कीम नसणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील. त्याचप्रमाणे इंग्रजी आणि मराठीमध्ये तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील आणि परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अशाप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर law C E T three year आणि लॉ सी ई टी फाईव्ह इयरची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, अशाप्रमाणे या नोटीसप्रमाणे तुम्हाला मार्किंग स्कीम चेंज झालेली पाहायला मिळणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर law C E T three year आणि लॉ सी ई टी फाय इयरची तयारी करत असाल तर तुमच्याकरता ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे, जेणेकरून यानंतर अभ्यास कशा प्रकारे करायचा याची तुम्हाला माहिती मिळणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही law C E T three year आणि लॉ सी ई टी फाय इयरची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आम्ही एक क्रॅश कोर्स घेऊन आलो आहोत. सन दोन हजार पंचवीसचा हा क्रॅश कोर्स असणार आहे. मराठी भाषेत लॉ सी ई टीची परिपूर्ण तयारी करून घेण्यासाठी हा कोर्स तयार करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या कोर्समध्ये तुम्हाला लॉ सी ई टीचे संपूर्ण अभ्यासक्रम आधारित मराठी भाषेतील नोट्स मिळणार आहे. यामध्ये प्रश्न आणि उत्तरे दिलेले आहेत. सन दोन हजार अठरा आणि एकोणावीसची यामध्ये क्वेश्चन पेपर आहे. इंग्रजीसह गणित, बुद्धिमत्ता, जी के, लीगल रिझनिंग या विषयावरील प्रत्येक प्रश्नाचे विश्लेषण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. परीक्षेचा स्टडी प्लॅन येथे तुम्हाला दिसणार आहे. अपेक्षित सराव प्रश्न यामध्ये असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कोर्स कशा प्रकारे जॉईन करायचा याची माहिती मी देणार आहे. स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे शहाण्णव झिरो चार एकोणऐंशी सत्तावन्न सतरा यावर तुम्हाला फोनपे अथवा गुगल पेच्या मार्फत कोर्स पे करायचे आहे. कोर्स फी पे केल्यानंतर व्हॉट्सअपला त्याचे स्क्रीनशॉट टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासक्रमाचे संपूर्ण मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. कोर्सची फी केवळ दोन हजार रुपये. कोर्स जॉईन केल्यानंतर कोणत्याही सबबीवर तुम्हाला फी परत केली जाणार नाही. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा होई पावेतो सी ई टी सेलचे संपूर्ण वेळापत्रक अप टू डेट तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपवर मिळणार आहे. तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोर्सला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लॉ सी ई टीची ही जी परीक्षा आहे तर ती देण्यासाठी आमच्या या क्रॅश कोर्सचा उपयोग होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.